कीर्तनातून प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि महायुतीची बाजू उचलून धरणारे कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना मारण्याची धमकी दिली आहे. बाळासाहेब थोरात यांना उद्देशून आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, असे म्हणत असल्याचा त्यांचा व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल होत आहे. त्यानंतर आता नवीन वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भंडारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्वाबद्दल बोलायला सुरुवात केली. भंडारे यांच्या प्रखर हिंदुत्वाच्या मांडणीवर उपस्थित काँग्रेस विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप नोंदवला. सोळा ऑगस्टला रात्री संगमनेर शहरालगत असणाऱ्या घुलेवाडी गावात सुरू असलेल्या कीर्तनावेळी काही जणांनी राजकीय भाष्य करत असल्याचा आक्षेप घेत गोंधळ घातला. यानंतर हभप संग्रामबापू महाराज भंडारे यांना मारहाण झाल्याचा गुन्हा संगमनेर शहर पोलिसात दाखल झाला. या प्रकरणी निषेध करण्यासाठी झालेल्या आंदोलनात शिवसेना शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांच्यासह भाजप आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष तुषार भोसले देखील सहभागी झाले. यावेळी मारहाण करणारे कार्यकर्ते बाळासाहेब थोरात यांचे असल्याचा आरोप करण्यात आला असून तुषार भोसले यांनी देखील थोरात यांच्यावर टीका केली आहे. अठरा ऑगस्टला sangrambapu bhandare यांचा एक व्हिडिओ संगमनेर शहरात व्हायरल झाला व या व्हिडिओत त्यांनी थेट आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका, अशी बाळासाहेब थोरातांना धमकी दिली आहे. तसेच काँग्रेस नेते vijay vadettiwar यांनी संग्राम भंडारे यांनी केलेल्या त्या वक्तव्याचा समाचार केला आहे. संगमनेरमध्ये प्रवचन सांगणाऱ्या व्यक्तीच्या तोंडी नथुरामाची भाषा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे समाजातील विघातक वृत्तींना विरोध करतात. म्हणून त्यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिली जात असेल तर ते योग्य नाही. गृहमंत्र्यांना आमचा सवाल आहे, राज्यात पोलिसांचा धाक आहे की नाही? कीर्तनकार आता काँग्रेस नेत्यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी देणार, गुन्हा दाखल करण्याची धमकी देणार हे योग्य आहे का? राजकारण एका बाजूला पण उघडपणे नेत्यांना जीवे मारण्याची धमकी कीर्तनकारांनी देणे हे मर्यादा ओलांडण्यासारखे आहे. महाराष्ट्रातील राजकारण इतक्या खालच्या थराला कधीच गेले नव्हते, असंही त्यांनी म्हटलं आहे. तसेच Satyajeet tambe यांनी संग्राम भंडारे यांना उत्तर देत म्हटलंय, बाळासाहेब थोरात साहेबांवर टीका करताना विरोधक सुद्धा जपून शब्द वापरतात. त्यामुळे संत महात्म्यांची परंपरा असलेल्या महाराष्ट्रात स्वतःला कीर्तनकार म्हणून घेणाऱ्या एका उद्धट व्यक्तीने त्यांच्याविषयी जे काही बोलले ते महाराष्ट्रातील कोणत्याही वारकरी संप्रदायातील कीर्तनकारांना आवडलेले नाही. सहकार, शिक्षण, कृषी, संस्कृती सगळ्याच क्षेत्रात अग्रेसर असलेल्या संगमनेरचे नाव बदनाम करण्याच्या घटना मागील काळात सातत्याने सुरू करण्यात आलेल्या आहेत.